एका घनदाट जंगलात बल्लू नावाचा एक आळशी अस्वल राहत होता. तो दिवसभर खायचा, प्यायचा आणि मस्त झोपा काढायचा. त्यामुळं तो खूप लठ्ठ झाला होता. एके दिवशी भटकत भटकत तो एका झाडाखाली पोचला. तिथल्या झाडावरचे मधाचे पोळे पाहून त्याच्या तोंडातून लाळ टपकू लागली. <laughs> बसल्या बसल्या त्याला ते पाहिजे होते, त्यामुळं तो मिळवण्याचा तो मार्ग शोधू लागला. हे प्रभू जगन्नाथम, कोणाला तरी इथे पाठवा जो झाडावर चढून मधाचे पोळ काढेल आणि माझ्या तोंडात आयते टाकेल. मग काही वेळाने ते एक सिंह आला. त्याला पाहून आळशी बल्लू घाबरला आणि तेथून पळ काढला. तो आजवर एवढा कधीच धावला नव्हता, त्यामुळे वाटेत धावता धावता तो खूप थकला. तो एका झाडाखाली थांबला आणि आराम करू लागला. त्याचवेळी त्याची नजर एका छोट्या कोल्ह्यावर पडली. त्याला दुखापत झाली होती आणि तो लंगडत होता. त्या कोल्ह्याला पाहून बल्लू विचार करू लागला की हा कोल्हा अजूनही जिवंत कसा? कोणत्याही प्राण्याने त्याची शिकार कशी केली नाही? आता बल्लू तिथेच बसला आणि पुन्हा मनात विचार करू लागला की या कोल्ह्याचे पुढे काय होणार. अरे कोल्ह्या, तू तर खूप परेशान दिसत आहेस. मी तर नीट चालू शकतो आणि पळूही शकतो, पण तुला नीट चालताही येत नाहीये. तुला या अवस्थेत शिकारही मिळणार नाही. यावर कोल्हा म्हणाला, भाऊ, सर्व काही देवाच्या मदतीने चालले आहे. ते देवच काही ना काही चमत्कार करत असतात. थोड्याच वेळात सिंहाच्या भयंकर गर्जनेने संपूर्ण जंगल गुंजले. हे ऐकून आजूबाजूचे सर्व प्राणी घाबरून पळू लागले. बिचारा कोल्ह्याला त्याच्या पायामुळे पळता येत नव्हते. तो तिथंच उभा राहिला आणि भयभीत नजरेने सिंहाकडं पाहू लागला. सिंह हळूहळू कोल्ह्याजवळ येऊ लागला. बल्लूला वाटले की आता सिंह नक्कीच या कोल्ह्याला मारून खाईल. पण यानंतर एक विचित्र घटना घडली. सिंह कोल्ह्याजवळ जाऊन उभा राहिला. त्याने कोल्ह्याला पाहिलं आणि झाडाच्या मागे गेला आणि तोंडात मांसाचा एक तुकडा घेऊन आला. मग तो तुकडा कोल्ह्यासमोर टाकून तो जवळच उभा राहिला. कोल्हा तो मांसाचा तुकडा अगदी आरामात खाऊ लागला आणि मनातल्या मनात हसायला लागला. सिंहानं कोल्ह्याकडे प्रेमाने पाहिले आणि मग तिथून निघून गेला. ही विचित्र घटना पाहून आळशी बल्लू मनात विचार करू लागला की देव सर्वव्यापी आहे. वेळ पडल्यावर तो पृथ्वीवरील सर्व प्राण्यांसाठी खाण्यापिण्याची व्यवस्था करत असतो.
म्हणून बल्लू आपल्या घरी परतला. तो त्याच्या घरी आला आणि 2 दिवस एकाच जागी पडून राहिला. कोणीतरी त्याच्यासाठी खाण्यापिण्याचे पदार्थ आणेल याची तो वाट पाहत बसला. जसे देवाने सिंहाद्वारे कोल्ह्यासाठी भोजनाची व्यवस्था केली होती अगदी तशीच. पण तसे काही झाले नाही. भुकेमुळे तो व्याकुळ झाला आणि शेवटी तो घराच्या बाहेर पडला. घराबाहेर त्याला एक माकड झाडाखाली बसलेले दिसले. बल्लू त्या माकडाकडे गेला आणि जंगलातील घटना सांगून त्याला आपले दुःख सांगू लागला. बल्लू म्हणाला,
बाबाजी, देव माझ्यावर असा अन्याय का करत आहे? त्यांच्याकडे इतर प्राण्यांसाठी जेवणाची व्यवस्था आहे, पण माझ्यासाठी नाही, असं का बरे?
यावर माकड म्हणाला, बेटा, तू चुकीचा विचार करत आहेस. देवाने सर्वांसाठी व्यवस्था केलेली आहे, तुझ्यासाठी पण एक व्यवस्था केलेली आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की त्यांना तुला लंगडा कोल्हा नाही तर सिंह बनवायचा आहे. तर मित्रांनो, या गोष्टीतून तुम्ही काय शिकलात? की आपल्यात काम करण्याची अपार क्षमता असते, पण ती आपण ओळखत नाही. आपण आपली क्षमता ओळखून आणि आळस सोडून आपली कामं केली पाहिजे, बरोबर ना?
उदयाचल जंगलामध्ये एक पांढऱ्या रंगाची कावळीण राहायची. तिला सगळे पक्षी गोरी कावळीण म्हणून ओळखत असत. तिने 3 अंडी दिली होती आणि तिला त्या अंड्यातून आपली मुलं बाहेर येण्यासाठी खूप उत्सुकता लागून राहिली होती. गोरी कावळीण म्हणाली,
माझ्या लाडक्या मुलांनो, आता मला राहवतच नाहीये. तुम्ही लवकरात लवकर बाहेर या. तुमचा आवाज ऐकण्यासाठी माझे कान आसुसलेले आहेत. जेव्हा तुम्ही आई म्हणाल तेव्हा माझे कान धन्य धन्य होतील.
एक कोकिळा गोऱ्या कावळणीचं बोलणं नीट ऐकत होती. तिलाही अंड द्यायचं होतं आणि ती गोरी कावळणीच्या जवळ गेली.
ताई, तुम्ही खूप भाग्यवान आहात. आता लवकरच तुमच्या अंड्यातून गोड पिल्लं बाहेर येतील. ते सगळे बाहेर येऊन तुमचं मनोरंजन करतील आणि तुमचं मन रमवतील. जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, काही आणायचं असेल तर मला सांगा. तुमच्या अंड्यांच्या रक्षणासाठी मी इथे बसून राहीन.
गोरी कावळीण म्हणाली,
कोकिळताई, हे तुम्ही खूप आपलेपणाने सांगितलंय हो मला. मला खूप चांगली सोबत आणि आधार मिळाला. आता मी तुमच्यावर विश्वास ठेवून कुठेही जाऊ शकते.
काही वेळानंतर गोरी कावळीण खाण्याच्या शोधार्थ बाहेर पडली. तिने कोकिळेला इशारा केला आणि आपल्याजवळ बोलावून घेतलं. कोकिळा म्हणाली,
कावळीणताई, तुम्ही आता निश्चिंत मनाने जा. जंगलात फिरून, खाऊन आरामात या. मी इथे तुमच्या अंड्यांचं रक्षण करेन.
गोरी कावळीण उडून तिथून जंगलाकडे गेली.
आणि कोकिळा तिच्या घरट्यात जाऊन बसली. कोकिळेने चांगली संधी बघून तिथेच एक अंड दिलं आणि गोऱ्या कावळीची वाट बघू लागली. काही वेळाने गोरी कावळीण परत आली आणि तिने कोकिळेला धन्यवाद देत असताना आपल्या घरट्यावर नजर टाकली तर ती आश्चर्यचकित झाली. तिथे 3 अंड्यांच्या जागी 4 अंडी होती. गोरी कावळीण म्हणाली,
अरे, ह्यात एक अंड कसं वाढलं? ही तर देवाचीच कृपा आहे. मी ह्यापूर्वीही असे चमत्कार पाहिले आहेत. तुझं नशीब खूप चांगलंय. तुला एक चमत्कारी बाळ मिळालंय.
दुसऱ्याच दिवशी गोऱ्या कावळीच्या अंड्यातून एक काळं पिल्लू बाहेर आलं. गोरी कावळीण म्हणाली,
माझ्या लाडक्या बाळा, तुझं या जगात स्वागत आहे. तुझं नाव सलोना आहे. आता तुझ्यानंतर अजूनही बाळं येणार आहेत.
एवढ्यात दुसऱ्या अंड्यातून एक पांढऱ्या रंगाचं छोटं पिल्लू बाहेर आलं. गोरी कावळीण म्हणाली,
ये ग माझी गोडुली, ये, खेळ, उड्या मार, मन रमव.
यानंतर परत 2 काळ्या रंगाचे नर आणि मादी अशी 2 पिल्लं बाहेर आली. गोरी कावळीण आपल्या चारही मुलांना समान रूपाने प्रेम करू लागली. कोकिळा पण मध्ये मध्ये येऊन पिल्लांची काळजी घ्यायची. ती चारही मुलं मोठी होऊ लागली. त्यापैकी एक पिल्लू जे कोकिळेचं होतं ते कोकिळेसारखं दिसू लागलं. तिचं नाव सुरीली असं ठेवण्यात आलं. ती अशी होती की आपल्या मधुर आणि सुरेल सुरांनी सगळ्यांना खूपच आनंद देत असे. गोरी कावळीण तिच्यावरही तेवढंच प्रेम करायची जेवढं इतर मुलांवर करायची. गोरी कावळीण म्हणाली,
ही तर सगळी परमपित्या देवाचीच कमाल आहे. ह्या गोड मुलांसोबत राहिल्यामुळे जो आनंद मिळतो तो स्वर्गसुखापेक्षाही जास्त आहे.
तिचा आवाज तिची खरी आई कोकिळा तिच्याही कानावर जायचा. कोकिळा बऱ्याचदा उडून तिच्या जवळ यायची. एक दिवस कोकिळा गोऱ्या कावळिणीच्या घरट्यामध्ये जाऊन सुरीलीवर प्रेम करू लागली. पांढऱ्या रंगाचं कावळिणीचं पिल्लू विचारात पडलं आणि त्याने कोकिळेला विचारलं. गोडुली म्हणाली,
मावशी, तू एक गोष्ट सांग. तू सुरीलीवरच जास्त प्रेम का करतेस? सुरीलीचा आवाज खूपच गोड आहे, म्हणूनच कदाचित तू तिच्यावर जास्त प्रेम करतेस.
कोकिळा या प्रश्नाचं उत्तर देऊ शकली नाही. तेवढ्यात तिथे गोरी कावळीण आली. गोरी कावळीण म्हणाली,
कोकिळताई, मला माहितीये सुरीली तुमचीच मुलगी आहे. तुमचं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे. तुमचा अधिकार आहे तिच्यावर. तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता. मला माहितीये चौथं अंड तुमचंच होतं.
कोकिळ म्हणाली,
हो ताई, तू खरं सांगतीयस. मी स्वार्थी, मतलबी आणि आळशी आहे. मी स्वतःसाठी घरटंसुद्धा बनवलं नाही आणि स्वतःच्या अंड्याला तुझ्याजवळ ठेवलं. तूच हिचं पालन केलं, त्यामुळे तुझाही अधिकार आहे तिच्यावर. ताई, तुझा अधिकार सगळ्यात वर आहे. तू हिची खरी आई आहेस.
सुरीले बेटा, हीच तुझी खरी जन्म देणारी आई आहे. तिच्यासोबत जा आणि तिला अपत्यप्राप्तीचं सुख दे.
सुरीली म्हणाली.
नाही आई, मी तुला सोडून कुठेच नाही जाणार. माझी खरी आई तूच आहेस. मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. ती मावशी आपल्याजवळ घरटं बनवून राहू शकते, पण मी तुझ्याच घरट्यामध्ये राहीन.
गोरी कावळीण म्हणाली.
हो ताई, तू इथेच जवळच घरटं बनव आणि सगळ्या मुलांची काळजी घे.
कोकिळेने आळसाचा त्याग करून स्वतःसाठी एक छान घरटं बनवलं. गोरी कावळीण आणि पिल्लांनीही तिला मदत केली. तिला तिच्या अंड्यातूनही मुलं झाली आणि ते आपल्या आवाजातून जवळपास आनंदाचं वातावरण तयार करीत असत. गोरी कावळीण सगळ्या पिल्लांवर प्रेम आणि ममता बरसवत होती. कोकिळा गोऱ्या कावळिणीची भावना, ममता आणि उपकारांना कधीही विसरू शकली नाही.